देवळाली गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराज यांची यात्रा गुरुवारी सहा मार्चपासून सुरू होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. यात्रेनिमित्त मंदिराला रंगरंगोटी करण्यात आली असून विद्युत रोषणाई केली आहे. मंदिरासमोर भव्य मंडप उभारण्यात आलाय. तीन दिवस यात्रा उत्सव सुरू राहणार असून गुरुवारी पहाटे पाच वाजता आकाश राजेंद्र गायकवाड, सौ श्रद्धा आकाश गायकवाड, अभिजित सुनील गायकवाड, सौ प्राजक्ता अभिजित गायकवाड, अर्जुन उत्तम गोसावी, सौ रुपल अर्जुन गोसावी यांच्या हस्ते महापूजा आणि अभिषेक करण्यात आला. त्यानंतर पंचकमिटीचे सदस्य हेमंत गोसावी, सौ कविता गोसावी यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करण्यात आली. त्यानंतर मांडवडहाळे मिरवणूक काढण्यात येऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आरती झाली. सायंकाळी तकदराव मिरवणूक काढण्यात येणार आहे. शुक्रवारी सात मार्चला आठवडे बाजारातील मैदानावर दुपारी चार वाजता कुस्त्यांची दंगल आयोजित केली आहे. भाविकांनी यात्रेत मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन ॲडव्होकेट शांताराम बापू कदम, उपाध्यक्ष प्रदीप देशमुख, कार्याध्यक्ष बाळनाथ सरोदे, सेक्रेटरी रुंजादादा पाटोळे, खजिनदार शिवाजी लवटे, सहखजिनदार राजेंद्र गायकवाड, सदस्य सूर्यकांत घाडगे, सुनील गायकवाड, संतोष खोले, कैलास चव्हाण, विजय खोले, जयंत गाडेकर, हेमंत गोसावी, दगू खोले, सुधाकर जाधव, मंगेश गीते, राजाराम भागवत, योगेश गाडेकर, महेश देशमुख, प्रमोद बुवा, राजू लवटे, संपत खोले, सुरेश खोले, नारायण थोरात, दीपक लवटे, त्र्यंबकनाथ बुवा, संतोष माळवे, प्रवीण कुलथे आदींनी केले आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.